नमस्कार मित्रांनो, बुचकळ्यात टाकणार नाही ते राजकारण कसलं आणि महाराष्ट्रातलं राजकारण हे तर सगळ्यात जबरदस्त या बाबतीमध्ये. आणि अशाच काहीशा गोष्टी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडत असतो आणि आज पण आपण अशीच एक गोष्ट बघणार आहोत. गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया मित्रांनो. अंबादास दानवे आणि विनोद पाटील यांची भेटगाठ झालेली आहे. अंबादास दानवेंबद्दल रावसाहेब दानवे काय म्हणतायत, तर अंबादास दानवे हे पूर्वाश्रमीचे भाजपचे, त्यांचे आणि आमचे विचार एकच. आणि अंबादास दानवे सुद्धा त्यांची नाराजी कुठल्याही पद्धतीने लपवत नाहीयेत. खरं तर संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये चंद्रकांत खैरेंऐवजी मला 2009 पासून मी तिकीट मागतोय, मला तिकीट द्या अशी मागणी करणारे, असा हट्ट धरणारे अंबादास दानवे <coughs> आता कुठेतरी खैरेंच्या उमेदवारीमुळे नाराज झालेले दिसले. आता नाराज झालेले अंबादास दानवेंना जेव्हा मीडियाने प्रश्न विचारला तेव्हा ते म्हणाले, मी खैरेंचं नव्हे तर मी पक्षाचं काम करणार. मागील पराभवामध्ये खैरेंनी अंबादास दानवेंवर फोडलेला खापर हे अख्ख्या जिल्ह्यांनी बघितलेलं आहे. आणि अशातच आता अंबादास दानवे आणि विनोद पाटील यांच्यामध्ये झालेली भेटगाठ, त्याच्याच मध्ये रावसाहेब दानवेंनी अंबादास दानवेंबद्दल केलेलं वाक्य आणि मीडियामधून उठणाऱ्या वावटळ्या, अंबादास दानवे भाजपात जाणार का, या सगळ्या गोष्टींना जर एकत्रित करून जर बघितलं तर कुठेतरी डाळ शिजते. संभाजीनगरचं एकही तिकीट शिंदे गटाने अथवा भाजपाने अजून जाहीर केलेलं नाहीये. एवढी गुप्तता या मतदारसंघाबद्दल भाजपा आणि शिंदे गट का पाळत आहे? संजय शिरसाट वारंवार अंबादास दानवे आले तर आम्ही त्यांचं स्वागत करू असं सांगताय आणि इथे नक्की भूकंप होणार असं सुद्धा ते खाजगीत सांगतायत. याचाच अर्थ काय, तर दानवे भाजपच्या वाटेवर आहेत का, असा प्रश्न आता सामान्य जनतेला पडत आहे. जर आपल्यालाही पडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि हे चॅनल जर आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटत असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.